नमस्कार मित्रांनो, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी तर तात्यांच्याही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी आदेश देऊन, कारण ते राष्ट्रपती आहेत, व्हेनेझुएला या देशामध्ये अमेरिकन सैन्याने धाड टाकली, कारवाई केली आणि तिथल्या राष्ट्रपतींनाच, अध्यक्षांनाच पळवून आणलं. पण ही धाड पडत असताना, ही कारवाई होत असताना डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या <clears throat> फ्लोरिडामधल्या खाजगी निवासस्थानात मस्त बसून आराम करत होते. तेही फेसबुक लाईव्हद्वारे बहुतेक मॉनिटर करत होते अमेरिका काय करते ते. इथे मात्र भलतंच काहीतरी घडलेलं आहे. कोलकात्यामध्ये ईडी म्हणजे एन्फोर्समेंट डिरेक्टरेटनी I pack म्हणजे इंडियन पॉलिटिकल ॲक्शन कमिटी या प्रशांत किशोरनी स्थापन केलेल्या पण आता प्रतीक जैनकडनं चालवण्यात येत असलेल्या कंपनीवर धाड टाकण्यात आली. धाड कशासाठी टाकण्यात आली तर एन्फोर्समेंट डायरेक्टरेट म्हणजे ईडीला असा संशय आहे की दोन हजार सोळापासनं पश्चिम बंगालमध्ये जो एक नोकऱ्यांचा घोटाळा झाला, सरकारी शाळांमध्ये पंचवीस हजार शिक्षकांच्या नेमणुकांबाबत भरती करण्यात आली आणि त्याच्यामध्ये या उमेदवारांकडून वाटेल तेवढे पैसे घेऊन त्यांना नोकऱ्या देण्यात आल्या. पैसे घेऊन नोकरी देताना खोटी जात प्रमाणपत्र, खोटी नागरिकत्वाची म्हणजे त्याबाबतही सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर गोरगरीब शिक्षकांचं शोषण झालेलं आहे. आता यामध्ये तेव्हाच्या म्हणजे जुन्या गेल्या निवडणुकांच्या काळातही पश्चिम बंगालमधले काही मंत्र्यांना अटक झाली होती. त्याच्याशिवाय चिटफंड घोटाळाही नारदा शारदा पश्चिम बंगालमध्ये, कारण औद्योगिक बाबतीत पश्चिम बंगाल खूप मागास आहे आणि त्यामुळे जे घोटाळे होतात ते ते असल्या गोष्टींमध्ये घोटाळे होतात. पण मुद्दा असा आहे की गरीब लोकांकडनं लाच म्हणून घेतलेले पैसे हे बेनामी कंपन्या तयार करून वळवण्यात आले आणि त्यातला काही पैसा दोन हजार एकवीस सालच्या विधानसभा निवडणुकीत वापरण्यात आला, आयपॅककडनं वापरण्यात आला आणि त्यामुळे या संशयावरून ईडीनी आयपॅकच्या कार्यालयावर तसंच त्या प्रतीक जैन यांच्या ठिकाणी धाडी घातल्या. आता ही धाड पड पडते हे लक्षात येताच ममता बॅनर्जी आपल्या Kolkata police commissioner, D G P वगैरे सगळ्या फौजफाट्यासह ममता बॅनर्जींनी ईडीवर धाड घातली. म्हणजे ईडी धाड घालत असताना ममता बॅनर्जींनी तिथे धाड घातली. कुठल्या तरी चित्रपटात आहे, म्हणजे जेव्हा पूर्वी सी बी आय किंवा इन्कम टॅक्स वगैरे धाड टाकत असते तेव्हा राजकीय भ्रष्ट राजकीय नेत्याच्या घरी त्याची पत्नी साडी सोडते आणि म्हणजे त्या यांना खोलीच्या बाहेर काढायचा प्रयत्न करते की असं चित्र तयार करून की यांनी त्याच्या विनयभंग केला किंवा आबरूवर हात घातला आणि स्वतःच स्वतःचं वस्त्रहरण ती बाई करते वगैरे असं चित्रपट ते बा बघितलेलं आहे. ते खऱ्या गोष्टींवर आधारित आहे, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. इथे ममता बॅनर्जींनी स्वतः स्वतःचं राजकीय वस्त्रहरण बघा, म्हणजे एका खाजगी कंपनीच्या निवडणुकीत प्रचारास मदत करणाऱ्या कंपनीच्या कार्यालयावर ईडीची धाड पडली असताना राज्याच्या मुख्यमंत्री पोलिसांसह म्हणजे डी जी पी आणि कमिशनर वगैरे सगळ्या फौजफाट्यासह ईडीच्या धाडीवर धाड घालतात आणि तिथून महत्त्वाच्या फाईल स्वतःच्या हातात घेऊन, कारण मुख्यमंत्र्यांना कोण हात लावणार, मुख्यमंत्र्यांना कोण अटक करणार, आणि ईडीची ईडी शेवटी केंद्रीय यंत्रणा आहे, तिलाही केंद्रीय संरक्षणाच्या शिवाय ज्या C I S F, C R P F वगैरे या संस्थांचं कदाचित थोडेसे केंद्रीय राखीव पोलिसांचं त्यांना बळ मिळत असेल, पण राज्याच्या पोलिसांपुढे केंद्रीय पोलिसांचं काय चालणार कोलकात्यासारख्या शहरामध्ये. आणि जेव्हा त्यांच्यावर राज्य पोलीस धाड घालतात आणि राज्याच्या मुख्यमंत्री स्वतः फाईल घेऊन आणि त्यांच्या जवळचे सहकारी या महत्त्वाच्या फाईल घेऊन की हात हिंमत असेल तर मला हात लावून दाखवा, त्या धाडीतनं तो दस्तावेजांचा सगळा हे घेऊन पसार होतात आणि ईडी ही नाईलाज होते, कारण मुख्यमंत्र्यांना कोण हात लावणार, मुख्यमंत्र्यांची खेचाखेची करायची, ती फाईल काढायची की काय त्यांच्या हातातून. आणि हे सगळं भारतात घडलेलं आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी एका प्रकारे नरेंद्र मोदी सरकारला आव्हान दिलेलं आहे, हिंमत असेल तर माझं सरकार बरखास्त करून दाखवा, मी आगामी बंगाल निवडणुकीत त्याचाच मुद्दा करून स्वतःला शहीद घोषित करून त्यावर निवडणुका जिंकू शकेन. आणि त्यामुळे म्हणजे कारण हा प्रश्न येईल याची मला कल्पना आहे, मोदी सरकार करतंय काय, गेल्या निवडणुकीत एवढा सगळा तमाशा झाला, ममता बॅनर्जींनी भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी मार मार मारला, काहींना पळवून लावला, इतक्या लोकांच्या हत्या झाल्या, मारहाण झाली, भाजप काय शे शेळपटगिरी, मोदींनाही सद्गुण विकृतीचा रोग जडला का वगैरे वगैरे सगळ्या अशा गोष्टी सुरू होतील प्रतिक्रियामधून, मला कल्पना आहे. पण इथे मुद्दा आहे की मुख्यमंत्रींनी अशा प्रकारे कारवाईवर, आणि असं होत असेल की ठीक आहे त्यांच्या त्यांचं काही मुलं बाळं काही नाही आहेत, काही त्यांचा काही परिवार नाही आहे, पण त्यांचा भाऊ, त्याचा मुलगा, इतर कोणी त्यांचा पी ए वगैरे त्यांच्या घरावर धाड मारत असल्या आणि त्या त्याच्यासाठी गेल्या असत्या तर समजू शकतो की वैयक्तिक गोष्टीतनं गेले. एका प्रचार कंपनीच्या कार्यालयावर धाड पडत असताना, आणि पुन्हा ही आयपॅक काय फक्त पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेससाठीच काम करते असं नाही, इथे उबाठा सेनेसाठी काम केलेलं आहे, अजितदादांच्या राष्ट्रवादीसाठी त्यांनी काम केलेलं आहे. स्वतः प्रशांत किशोर मोठे झाले ते नरेंद्र मोदींसाठीच काम करून मोठे झाले, नंतर आता तो बेबनाव उत्पन्न झाला ती गोष्ट वेगळी. पण भाजपच्या काही राज्यांमध्ये आयपॅकनी भाजपासाठी काम केलेलं आहे, भाजपच्या मित्रपक्षांशी तर अगदी आत्ता आत्तापर्यंत काम केलेलं आहे. बाकी विरोधी पक्ष राहुल गांधी, नितीश कुमार सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे. नितीश कुमारचं तर खास प्रशांत किशोर होता, आता ते ते स्वतःची पक्ष पक्षाची स्थापना केली, त्याच्यात ते तोंडावर आपटली गोष्ट वेगळी. आणि त्यामुळे असं नाही आहे काही. आणि ईडी सारखी संस्था जेव्हा धाड घालते तेव्हा काहीतरी पुरावा आहे हे बघूनच, कारण त्यांना अशाच धाडी घालायचा अधिकार नाही आहे, कारण कायद्याच्या तरतुदी अतिशय कठोर असल्यामुळे त्यात अटक केलेल्या माणसांना जामीन मिळायला दोन तीन महिने किमान लागत असल्यामुळे ईडी धाड घालताना, अटक करताना पुरेसा पुरावा गोळा करूनच धाड घालते, त्याच्याशिवाय त्यांना पकडता येत नाही. आणि त्यामुळे ईडी धाड घालत असताना आणि आयपॅककडनं असं काय मिळणार होतं? कागदावर काय असतं की तृणमूल काँग्रेसच्या प्रचारासाठी मार्गदर्शन करून त्याच्यासाठी सर्वेक्षण करणं, उमेदवार कोणाचा निवडायचा, घोषवाक्य काय असावं, जिंगल्स तयार करायचा, प्रचार करायचं, सभांचं नियोजन करायचं, ह्या गोष्टीसाठी किती खर्च लागत असणार बघा. म्हणजे जी शेवटी निवडणूक आयोग खर्चाची मर्यादा एका आमदाराच्या या खासदाराच्या खर्चाची मर्यादा घालते त्याला दोनशे तीस निगुणलं, हे कागदावरचा हा आकडा असला पाहिजे, पण प्रत्यक्षातला हा आकडा इतका मोठा आहे. आणि आपल्याला आठवत असेल यावेळेला गेल्या वेळेला तृणमूल काँग्रेसने दोन हजार बावीस साली गोव्यातही खूप मोठं दुकान उघडलेलं, म्हणजे बंगालमधल्या निवडणुका जिंकल्यावर तृणमूल काँग्रेसनी गोव्यातही निवडणूक जिंकण्यासाठी जोरदार गोव्याला विमानतळावर उतरलं तर सगळीकडे तुम्हाला गोव्याच्या लोकांऐवजी ममता बॅनर्जींचे फोटो दिसायचे आणि केजरीवालचे फोटो दिसायचे, कारण या दोन्ही पक्षांनी गोवा जिंकायचा चंग बांधला होता. आणि बहुधा याच गोष्टीसाठी पैसे जे आयपॅकला देण्यात आले ते under invoicing, over invoicing, money laundering जे काही त्यांचं सगळे ते धंदे आहेत ते करून देण्यात आले. आता ईडी त्याची चौकशी करते. ही चौकशीला राजकीय अँगल आहे का? शंभर टक्के आहे. बंगालमध्ये निवडणूक आहेत आणि ममता बॅनर्जींना कॉर्नर करायला भाजप किंवा सरकार हे करताय का? शंभर टक्के करते. पण जसे म्हटलं की निवडणुकांच्या राजकारणात साम दाम दंड भेद ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण या सगळ्या गोष्टी असल्या तरी मुख्यमंत्री पदाची, पंतप्रधान पदाची, मंत्रिपदाची काही मर्यादा असते. ममता बॅनर्जींची जी हडेलहप्पी चालू आहे की ईडीवरच धाड टाकायची, ही खरोखरच अमित शहांनाही बुचकळ्यात टाकणारी आहे की या बाईंचं नेमकं काय करायचं? यांना जर कुठलीच दया माया लाज लज्जा शरम काही नसेल तर यांच्याशी डील कसं करायचं? पण या निमित्ताने एक गोष्ट मात्र खरी, बंगालची राजकीय पातळी आणखीन अनेक पायऱ्या खालती गेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.